वाघ्या कुत्र्याच्या स्मारकाच्या वादावर सरकारनं इतिहास तज्ज्ञांसह एक समिती नेमावी आणि या समितीनं दोन्ही बाजू ऐकाव्यात असं होळकरांचे वंशज भूषणसिंह होळकर यांनी म्हटलंय. स्मारकासोबत आमच्या भावना जोडल्या गेलेल्या आहेत, त्यामुळे विरोधातील काही लोक भूमिका घेत असतील तर आम्हाला ते मान्य होणार नाही असंही ते म्हणालेत.
संभाजीराजेंची स्वतःची सुद्धा हीच भूमिका आहे की जे सत्य आहे ते समोर आलं पाहिजे.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
माझी तीच भूमिका आहे. आमच्या समाजाच्या अस्मिता त्या स्मारकाशी जुडलेल्या आहेत. त्यामुळं इतर ज्या संघटना आहेत, ज्या संघटनांनी ह्याच्यात टोकाची भूमिका घेतली आहे, त्यांना आमचं हेच म्हणणं आहे की तुम्ही टोकाची भूमिका घेऊ नये. समाजाची भावना दुखावली जाईल किंवा मनाने आतेताई प्रकार जो मागं घडला होता तसा कुठलाही प्रकार रायगडावर घडू नये. सगळ्यांनी सामोपचाराने एक समिती बनवावी आणि त्या समितीच्या माध्यमातून जो काही योग्य निर्णय असेल तो सगळ्यांनी स्वीकारावा, त्याच्यात दोन्ही बाजू ऐकून घ्याव्यात.